सिंधी कॉलनी Karanja Lad येथील रहिवासी स्वर्गीय देवानंद दिपक मयाराम साधवाणी यांचे वयाच्या एकोणपन्नासाव्या वर्षी एकोणतीस मे रोजी हृदयविकाराने दुःखद निधन झाले. निधनानंतर साधवानी कुटुंबाने आपल्यावरील दुःखाचा डोंगर बाजूला सारून त्यांचे वडील मायाराम साधवानी, भाऊराजा साधवानी, चंद्रेश साधवानी व डॉक्टर विजय जवाहर मालानी यांच्या पुढाकाराने गरजूंना या जगातील रंग पाहता यावे या उदात्त भावनेने नेत्रदानाचा निर्णय घेतला. Amravati येथील दिशा इंटरनॅशनल I bank यांना नितीन नागवाणी यांनी संपर्क केला. दिशा इंटरनॅशनल I बँकेचे सचिव स्वप्नील गावंडे, हिमांशू बंड व अनिल देशमुख ही मंडळी तात्काळ कारंजा येथे येऊन यांनी मरणोत्तर नेत्रकमळ दान करून घेण्याची प्रक्रिया पूर्ण केली. यावेळी दिशा ग्रुप कारंजाचे मार्गदर्शक doctor Ajay Kant, doctor Vijay Jawahar Malani, doctor Sushil Deshpande, Ashish Dahake, Shubham Waghmare, Yogesh Yadav, Anup Parlikar, Prajwal Gulalkari, Govardhandas Kripalani, Vishal Gurwani, Vijay Nagdev, Vijay Jeswani, Santosh Sewani उपस्थित होते. नेत्रदानाच्या सेवाभावी कार्यासाठी परिवारातील इतर सदस्यांचे मोलाचे सहकार्य लाभले, त्याबद्दल दिशा एज्युकेशन फाउंडेशन व दिशा इंटरनॅशनल I बँकेच्या सर्व संचालक मंडळाने व कार्यकर्त्यांनी साधवानी कुटुंबियांचे आभार व्यक्त केले व स्वर्गीय देवानंद दिपक मायाराम साधवानी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.